गेली दवाखान्यात, एवढं धुणं धुतले, बाहेर धुणं आहे, ते तिकडं धुणं आहे. आणि ते पाऊस आला, एवढी भिजले. याची सुंदरी बाहेर राहिली, सुंदरी घरात गी, सुंदरी घरात गी, आणि जाऊन त्या सुंदरी पशी बसला. बळबळ आत उचलून आणला. इतकी माझी फजिती झाली. रानात गेले, एक मकाचा बारा आणला. जीजीला थोडं चहा पाणी केलं. तू गेलीस तर मला बी करमाना, हे पावसात पळत आहे.
माझं अचानकच दुखायला लागलं तरी काय.
मग त्याच्यामुळेच मला काही सुधारलं नाही, काहीच नाही. गट बसविला आणि इतका गाणा काय करावा. तसं करूनच तर रे बाबा, एवढ्या कपड्याच्या गड्या घालायच्या ता मला गड्या घालू लागात, ह्या खोळी बसू लागायच्या.
अगं ताई, हे सकाळी कर. किती घड्या घात घा आता एवढं तर एक रात्र जाईन ह्याला घड्या घालायला.
अरे मी गड्या घातलेल्या मोडील्यास तू. काम तर करू लागत नाही, पण गाणं घालतोस.
गाणं म्हणा, दोन तीन ओळीचं गाणं म्हणा एक आता.
हा ताई, म्हण ना गाणं.
म्हण ना गाणं.
म्हणा.
गोपाळपुऱ्यामध्ये दहीहंडी फुटली, लाई उडती फार. गोपाळपुऱ्यामध्ये दहीहंडी फुटली, लाई उडती फार. लाई उडती फार, पंढरी नामाचा बाजार. लाई उडती फार, पंढरी नामाचा बाजार. कुंडलिक रायाने दुकान घातलेला, सौदा उडतो फार. गोपाळपुऱ्यामध्ये दुकान घातले, सौदा उडतो फार. सौदा उडतो फार, पंढरी नामाचा बाजार. सौदा उडतो फार, पंढरी नामाचा बाजार. विठ्ठलाला उजवी देता रखमाबाईचे दार. विठ्ठलाला उजवी देता रखमाबाईचे दार. रखमाबाईचे दार, पंढरी नामाचा बाजार. रखमाबाईचे दार, पंढरी नामाचा बाजार. गोपाळपुऱ्यामध्ये दहीहंडी उठ फुटली, लाई उडती फार. लाई उडती फार, पंढरी नामाचा बाजार. लाई उडती फार, पंढरी नामाचा बाजार.